नमस्कार. ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे चैतन्याच्या समोर आता खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा होणार असतो. तो म्हणजे साक्षी आणि महिपती जसे दिसतात तसे नाही आहे, ते एक नंबरची खोटारडी माणसं आहेत आणि फसवी माणसं आहेत. ते कसं बरं त्याच्यासमोर येतं? तर इथे चैतन्य आता आपल्या पाऊंचमधून, गाडीच्या पाऊंचमधून मेहता केसची फाईल घेऊन येत असतो आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये सायलीने लपवून ठेवलेलं जे पेनड्राईव्ह असतं ते सुद्धा आता चैतन्याच्या हाती लागतं. तेव्हा तो विचार करतो की हे पेनड्राईव्ह माझ्या गाडीच्या पाऊंचमध्ये काय करते, मीच ते चुकून ठेवलं असेल का, याच्यामध्ये काय आहे ते आता मला बघू दे. चैतन्य ते आता पेनड्राईव्ह घेऊन येतो आणि आपल्या लॅपटॉपला अटॅच करतो. तेव्हा खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा होतो. ते म्हणजे महिपत शिखरेने प्रतापच्या गाडीमध्ये म्हणजे औषधांच्या ट्रकमध्ये जे काही ड्रग्स ठेवलेले असतात ते महिपतीच्या सांगण्यावरून संतोषने ठेवलेले असतात. तर इथे आता संतोषने पुरावे जवळ असावे म्हणून सगळे कॉल रेकॉर्ड्स आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड करून पेनड्राईव्हमध्ये ते जपून ठेवलेले असतात. ते आता चैतन्याच्या समोर खूप मोठ्या सत्याचा उलगडा हा झालेला असतो. महिपत आणि साक्षी दोघंजणं खूपच जास्त वाईट माणसं आहेत, माणसाचा फायदा घेणारे आहेत आणि त्यामुळेच अर्जुन मला साक्षीपासून लांब राहायला सांगत होता, हे सुद्धा आता चैतन्याला कळलेलं असतं. तेव्हा तो आता आपल्या मैत्रीला पहिलं प्राधान्य देतो. तो म्हणतो की अर्जुनकडे जातो आणि त्याच्या हातामध्ये हे पेनड्राईव्ह देतो. त्यामुळे आता हे सिद्ध होईल की प्रताप काकांनी काही केलेलं नाही आहे. त्यांच्या गाडीमध्ये जे काही ड्रग्स ठेवले होते ते दुसरे तिसरे कोणी नाही तर महिपतीच्या सांगण्यावरूनच संतोषने ठेवले होते. त्यामुळे ते आता निर्दोष सिद्ध होतील. तर आता चैतन्यासमोर आता खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा झालेला असतोच, पण त्याचबरोबर आता साक्षीला सुद्धा हे कळलेलं असतं की चैतन्याकडे ते पेनड्राईव्ह आहे जे संतोषने सायलीला दिलेलं आहे आणि ते पेनड्राईव्ह आता चैतन्याच्या हातामध्ये लागले आणि जे काही कॉल रेकॉर्ड्स त्याच्यामध्ये आहेत ते चैतन्याने ऐकलेले आहेत. त्यामुळे आता चैतन्याचा काटा काढायचा, त्याला मी विचारून बघते, त्याने जर मला सत्य सांगितलं तर ठीक आहे, नाहीतर आता साक्षी चैतन्याच्या जीवावरती उठते, काही लोकांना सुपारी देऊन चैतन्याला संपवायला सांगते. चैतन्यबरोबर आपल्या फायद्यासाठी गोड गोड बोलणारी आता साक्षी त्याच्या जीवावरती उठलेली असते, त्याला ठार मारण्यासाठी तिने सुपारी दिलेली असते. पण जेव्हा ते गुंड लोक आता चैतन्याला मारण्यासाठी येतात तेव्हा तिथे येतो अर्जुन आणि सायली आणि अर्जुन बघतो तर चैतन्याला काही लोक मारत असतात, तेव्हा तो तिथे जातो आणि चैतन्याचा जीव वाचवतो. त्यानंतर आता चैतन्य ते पेनड्राईव्ह अर्जुनच्या हातामध्ये देतो आणि म्हणतो की मित्रा मला माफ कर, तू बोलत होतास ते अगदी खरं आहे. साक्षी आणि महिपत शिखरे खूपच जास्त वाईट माणसं आहेत. हे पुरावे आहेत जे सिद्ध करतील की जे काही प्रताप काकांच्या गाडीमध्ये जे औषधांचा ट्रक होता त्याच्यामध्ये जे ड्रग्स ठेवले होते ते महिपत शिखरेच्या सांगण्यावरून संतोषने ठेवले होते, हे क्लिअर होईल आणि मग प्रताप काका निर्दोष सिद्ध होतील असं सुद्धा चैतन्य म्हणतो. तरी ते चैतन्याने आता आपली मैत्री निभावलेली असते, अर्जुनकडे ते पुरावे दिलेले असतात. पण ही बातमी आता जेव्हा साक्षीला कळते तेव्हा साक्षी खूप जास्त घाबरते. तर इथे आता महिपती साक्षी आता दोघंजणं खूपच जास्त वाईट अडकलेले असतात.
पण ते कसे काय अडकतात हे सत्य चैतन्याच्या समोर कसं येतं आणि त्याचबरोबर साक्षी चैतन्याची सुपारी का बरं देते हे सगळं आता आपण सविस्तरपणे बघूया. तर इथे आता साक्षी आणि महिपती दोघंजणं खूप मोठा प्लॅनिंग करत असतात आणि त्याच्यामध्ये चैतन्य फसत जात असतो. चैतन्याला साक्षीच्या या खऱ्या रूपाबद्दल काही माहिती नसतं. अर्जुनने खूप वेळा समजावून सांगूनसुद्धा चैतन्य काही ऐकायला तयार नसतो. त्याचबरोबर चैतन्य आता इथे रविराज काकांच्या अंडर काम करत असतो, त्यांचा असिस्टंट म्हणून, आणि तेव्हा तो एका मेहता केसवरती काम करत असतो. जेव्हा तो काम करत असतो तेव्हा त्याची एक फाईल त्याच्या गाडीच्या पाऊंचमध्ये त्याने ठेवलेली असते. ते पेपर तो आणायला जातो आणि तेव्हा त्याच्या हाताला लागतो तो सायलीने त्याच्यामध्ये लपवून ठेवलेला पेनड्राईव्ह. त्याच्यामध्ये खूप मोठा पुरावा असतो. तेव्हा आता चैतन्य तो पेनड्राईव्ह हातामध्ये घेतो आणि म्हणतो की हा पेनड्राईव्ह तर माझा वाटत नाही आहे, माझ्या गाडीमध्ये कसा काय आला, याच्यामध्ये नक्की काय असेल हे बघण्यासाठी आता तो पेनड्राईव्ह घेऊन आपल्या रूममध्ये येतो आणि कम्प्युटरला तो अटॅच करतो. अटॅच केल्यानंतर त्याच्यामधून आवाज येतो तो महिपती शिखरेचा. तेव्हा चैतन्य म्हणतो हा पेनड्राईव्ह महिपती अण्णांनी तर माझ्या ह्याच्यामध्ये ठेवलेला नाही आहे ना की साक्षीने? तेव्हा चैतन्य आता तो काढायला जाणार तेवढ्यातच संतोषचा आवाज ऐकू येतो आणि त्याच्यामध्ये आता प्रताप काकांच्या विरोधात जो काही प्लॅन केलेला असतो त्याचंच याच्यामध्ये सगळं रेकॉर्डिंग असतं. थोड्याशा पैशांसाठी आता संतोष हे काम करायला तयार झालेला असतो. त्यामुळे आता चैतन्याच्या हे लक्षात आलेलं असतं की महिपतीच्या सांगण्यावरूनच संतोषने हे कारस्थान केलं होतं. तर महिपती हा खूपच जास्त वाईट माणूस आहे, कुणालाही कशाही पद्धतीने तो अडकवू शकतो हे आता चैतन्याच्या समोर येतं. तेव्हा इथे आता याबद्दल अर्जुनला काही माहिती नसतं की चैतन्याच्या हाती तो पेनड्राईव्ह वगैरे लागलेला आहे. तेव्हा अर्जुन आणि सायली आता दोघंजणं विचार करत असतात की आपण दोघंजणं जरा बाहेर जाऊया, म्हणजे आपल्याला निवांत बोलता येईल की आपल्याला साक्षी आणि महिपतीच्या विरोधात ते पुरावे आता कसे गोळा करता येतील. तर आता दोघंजणं पुरावे गोळा करण्यासाठी बाहेर पडलेले असतात. तेव्हा अर्जुन आणि सायली आता त्या पेनड्राईव्हबद्दल सुद्धा बोलत असतात. ते पेनड्राईव्ह एका गाडीमध्ये लपून ठेवले हे सुद्धा सायली आता अर्जुनला सांगत असते. पण तो पेनड्राईव्ह आता मिळवायचा कसा याचाच अर्जुन विचार करत असतो. तेवढ्यातच तो पेनड्राईव्ह आता चैतन्याच्या हाती लागलेला असतो आणि त्याच्यासमोर आता साक्षी आणि महिपतचं खरं सत्य आलेलं असतं. तेव्हा चैतन्य आता विचार करतो की अर्जुनकडे जातो आणि त्याला हे पेनड्राईव्ह देतो. जेव्हा चैतन्य ते कॉल रेकॉर्ड्स ऐकत असतो तेव्हा साक्षी बाहेर उभं राहून सगळं काही बोलणं आता ऐकते. तेव्हा तिला कळतं की हे पेनड्राईव्ह आता सायलीने जे काही लपून ठेवलं होतं ते चैतन्याच्या गाडीमध्येच होतं. तेव्हा ती विचार करते की आता काही करून चैतन्याकडून हे पेनड्राईव्ह मला मिळवायला हवं. तेव्हा आता चैतन्य बाहेर जायला निघतो तेवढ्यातच साक्षी त्याला थांबवते आणि म्हणते की चैतन्य कुठे जातोयस तू, मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. तेव्हा चैतन्य आता तिच्याबरोबर बोलण्यासाठी टाळाटाळ करतो आणि म्हणतो की माझं महत्त्वाचं काम आहे, मला जरा बाहेर जाऊन येऊ दे. मी मेहता केसवरती जे काही काम करतोय ना त्याचे मला काही डॉक्युमेंट्स हवे आहेत, तर मला जावं लागेल. तेव्हा साक्षी म्हणत असते चैतन्य तू किती काम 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 करणार आहेस रे, मला थोडा वेळ दे ना. तू इथे आल्यापासून आपण निवांत कुठे बाहेर गेलो नाही, आपण लंचला गेलो नाही आहे, डिनरला गेलो नाही आहे, साधा आपण कॅफेमध्ये कॉफी प्यायलासुद्धा गेलेलो नाही आहे, आपण कुठेतरी बाहेर जाऊया.
तेव्हा इथे चैतन्य आता टाळाटाळ करत असतो, कारण त्याला जाऊन अर्जुनला भेटायचं असतं आणि चैतन्याच्या लक्षात आलेलं असतं की आता माझ्यावरती साक्षीला संशय तर आलेला नाही आहे ना. आणि तो म्हणतो, नाही साक्षी, आपण नंतर कधीतरी जाऊया, आता माझं बाहेर जाणं जरा जास्तच महत्त्वाचं आहे, आपण नंतर कधीतरी आता डिनरला लंचला जाऊया, आता मी इथेच आहे ना. तेव्हा इथे साक्षी त्याला थांबवत असते तरीसुद्धा चैतन्य अजिबात थांबत नाही. तेव्हा तिच्या लक्षात येतं की आता चैतन्य पूर्णपणे चेंज झालेला आहे, तो आता अर्जुनकडे जाणार आणि त्यांच्यामधली फ्रेंडशिप अजून घट्ट होणार आहे. तेव्हा आता चैतन्याचा आता काटा काढायची वेळ आलेली आहे, चैतन्याला आता आमच्या प्लॅनमधून कट करायची वेळ आली आहे असं साक्षी म्हणते. तेव्हा साक्षी आता लगेचच चैतन्य गेल्यानंतर अण्णांकडे जाते आणि त्याला सांगते की अण्णा, जे पेनड्राईव्ह सायलीने लपून ठेवलं होतं ना ते चैतन्याच्या पाऊचमध्ये होतं आणि चैतन्य ते घेऊन आत्ताच इथून बाहेर पडलेलं आहे. मला त्याच्यावरती संशय आहे की ते पेनड्राईव्ह घेऊन तो आता अर्जुनकडे जाईल. तेव्हा अण्णा म्हणतात की लगेचच आपल्या माणसांना फोन कर आणि चैतन्य गडकरी जिथे कुठे दिसेल ना त्याचे हातपाय तोडायला सांग, त्याला हाणायला सांग. आणि तसंही आता चैतन्य गडकरी आपल्या काही कामाचा राहिलेला नाही आहे, तो आपली काय मदत करतोय, काहीच मदत करत नाही आहे. त्याला अर्जुनपासून आपल्याला तोडायचं होतं ते आपण त्याला तोडलेलं आहे, त्याच्यामुळे आता तो नाही जिवंत राहिला ना तरीसुद्धा चालेल. तेव्हा इथे साक्षीसुद्धा म्हणते की ठीक आहे, आता चैतन्याची जायची वेळ आलेली आहे. तेव्हा साक्षी आता आपल्या माणसांना फोन करते आणि सांगते की चैतन्य गडकरी आताच इथून बाहेर पडलेला आहे, तुम्हाला जिथे कुठे तो रस्त्यात सापडेल ना तिथे त्याला तुम्ही मारून टाका आणि त्याच्याकडे एक पेनड्राईव्ह आहे ते मिळवण्याचा प्रयत्न करा, असं सुद्धा साक्षी सांगते. तेव्हा इथे साक्षीने आता चैतन्याजवळ प्रेमाचं नाटक केलेलं असतं आपल्या कामासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, पण आता त्या गुंड लोकांना चैतन्याला मारायला सांगते. तेव्हा ते गुंड लोक तिथे येतात आणि चैतन्याला आता अडवून मारायला सुरुवात करतात आणि त्याच्याजवळ असणारं पेनड्राईव्ह मिळवण्याचा प्रयत्न करतात, पण चैतन्याने ते लपून ठेवलेलं असतं, ते काही त्यांच्या हाती लागत नाही. तेवढ्यातच अर्जुन सायली तिथून जात असतात. अर्जुनचं लक्ष जातं तर चैतन्याला कुणी लोकं मारतायत हे त्याला दिसतं. तेव्हा अर्जुन जाऊन आता त्या गुंड्यांना मार मार मारतो आणि चैतन्याचा जीव वाचवतो. तेव्हा चैतन्य अर्जुनला मिठी मारतो आणि म्हणतो की मित्रा, तू मला सांगत होतास की साक्षी आणि महिपत चांगले नाही आहेत, त्यांच्या तावडीतून सुटूनच मी तुझ्याकडे आलेलो आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो की अर्जुन, माझ्याकडे एक पेनड्राईव्ह आहे, त्याच्यामध्ये महिपत शिखरे आणि संतोषचे कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि ते पेनड्राईव्ह द्यायलाच मी तुझ्याकडे आलो आहे. तेव्हा सायली म्हणते, चैतन्य सर, ते पेनड्राईव्ह मीच तुमच्या पाऊंचमध्ये लपवून ठेवलं होतं. तेव्हा आता खूप मोठा पुरावा अर्जुनकडे आलेला असतो आणि आपल्या मित्रांनीच आता त्याची मदत केलेली असते. दोघांमधले गैरसमज आता दूर झालेले असतात आणि नव्याने दोघंजण एकत्र आलेले असतात. तर आता साक्षीचा बँड दोघंजणं मिळून वाजवणारच असतात.